पाटील आपली वाट पाहत आहेत.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
जनाबाई गिंडलाल, जनाबाई गिंडलाल, हिराबाई पाटील आपली वाट पाहत आहेत, लवकर या.
बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. रामकृष्ण हरी माऊली.
आश्रमा भंडारे शिरसी कुठे ऐकत असतील तर माईकडे यायचं आहे.
सर्व भाविकांना विनंती आहे की रस्सीपासून पुढे सोडल्यानंतर कोणीही धावपळ करू नये, कोणालाही इजा होईल असे कृत्य करू नये.
महादेवा देवाप्पा पाटील,
सर्वांनी आपापली काळजी घ्यावी.
महादेवी पाटील,
चला माऊलीवरती हात घ्या दोन्ही. माऊलीचा गजर झाला पाहिजे. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
महादेव पाटील आपले नातेवाईक वाट पाहत आहेत, लवकर लवकर माईकडे यायचं आहे. सिंधुबाई कोमने हे हरवले आहेत, त्यांचे कोण नातेवाईक असतील तर माईकडे यायचं आहे. सिंधुबाई कोमने. आदित्य राव.
दत्तू सोमासे, दत्तू सोमासे जिथे कुठे असतील त्यांनी त्वरित पुंडलिक मंदिराच्या पट्यामध्ये यावे.
चंद्रभागा नदी भयानक गर्दी, तुफान गर्दी झालेली आहे. आता सर्व वारकऱ्यांनी चंद्रभागा पांढरी शिपट सगळीकडं हे दिसत आहेत बघा. हे बघा वारकरी. रामकृष्ण हरी सर्वांना, जय शिवराय सर्वांना, जय जय जय
रस्सी सोडल्यानंतर कोणीही धावपळ करू नये, कोणालाही दुखापत होणार नाही याची काळजी घ्यावी.
महाराष्ट्र पोलीस.
आपण पोहोचलेलो आहोत पंढरपूर, हे माहेर संताचे.
चला थांबू नका, चालत राहायचंय. एका जागी थांबू नका, चालत राहायचं आपण.
पंढरपूरमध्ये आलेलो आहे विठ्ठलाच्या मंदिरापाशी.
माऊली एका जागी थांबायचं नाहीये, चालत राहायचं आहे.
आपण पोहोचलेलो आहोत पंढरपूर, हे माहेर संताचे.
चला थांबू नका, चालत राहायचंय. एका जागी थांबू नका, चालत राहायचं आपण.
पंढरपूरमध्ये आलेलो आहे विठ्ठलाच्या मंदिरापाशी.
माऊली एका जागी थांबायचं नाहीये, चालत राहायचं आहे.
संभाजी महाराज की हर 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 हर. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. माऊली कोणीही वाकून नमस्कार करायचा नाही, समोर बघून नमस्कार करा माऊली. समोर जरी बघितलं तरी सगळ्यांना ना पोहोचणार आहे तिथपर्यंत, देवापर्यंत सगळ्यांचा नमस्कार. त्याच्यामुळे वाकून कोणीही घेऊन नमस्कार करू नका. चला माऊली, चालत राहायचं आहे. चालता चालता विठुरायाचा गजर करा माऊली, चालत राहा माऊली. चला दोन्ही हात पुन्हा वरती करायचे सगळ्यांनी, सगळ्यांनी दोन्ही हात पुन्हा वरती करा. येणारे जाणारे सगळ्यांनी करायचे दोन्ही हात वरती. आपल्या टाळ्यांचा आवाज होऊ द्या माऊली, आपल्या टाळ्यांचा आवाज विठुरायापर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या टाळ्यांच्या आवाजाने ही पंढरपूर नगरी दुमदुमली पाहिजे माऊली. चालत राहायचं आहे माऊली, चालता चालता विठुरायाचा गजर करा माऊली. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. चला माऊली, आपले दोन्ही हात वरती करायचे. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा माऊली. आपल्या टाळ्यांचा आवाज, आपल्या टाळ्यांचा आवाज विठुरायापर्यंत गेला पाहिजे माऊली. आपल्या टाळ्यांच्या आवाजाने ही पंढरपूर नगरी दुमदुमली पाहिजे माऊली. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. चला माऊली, असं चालत राहायचे.